मिरज नगरीत भव्य दिव्य दुर्गामाता दौड उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाली. गुरुजींच्या आदेशानुसार भगवे झेंडे, भगवे पोशाख, उंच फडकणारे भगवे फेटे, गांधी टोपी आणि परंपरागत कुर्ते या अद्वितीय शिस्तबद्ध स्वरूपात शेकडो धारकरी एकत्र जमले. या दौडीची सुरुवात शिवतीर्थावरून म्हणजेच शिवरायांच्या पवित्र पुतळा स्थळावरून करण्यात आली. तेथून पुढे मार्केट, शनिवारपेठ, किसान चौक, लक्ष्मी मंदिर, कापडपेठ, जवाहर चौक, दर्गा रोड, बसवेश्वर चौक, सिद्धार्थ चौक असा भव्य मार्ग पार करून दौड पुढे सरसावली. आई अंबाबाईच्या जयघोषाने आणि दुर्गामातेच्या गजरात संपूर्ण मिरज दुमदुमून गेली. धारकऱ्यांच्या हाती भगवे झेंडे, डोळ्यात तेज आणि मनात भवानी मातेच्या कृपेची ज्वाजल्य जाणीव. या अविस्मरणीय सोहळ्यात गुरुजींच्या आदेशानुसार विनायक माईनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपूर्ण वातावरण एकात्मतेच्या आणि भक्तिभावाच्या रंगात रंगून गेले. या दौडीमागील प्रेरणादायी इतिहास. मिरज शहरातील ही दुर्गामाता दौडचे चित्र आज एवढे भव्य स्वरूप धारण करत असले तरी त्याचा पाया तब्बल 40 वर्षापूर्वी रचला गेला. दोनदा प्रयत्न फसले, पण तिसऱ्या वेळी 1988 साली केवळ 27 धारकरी या कार्यासाठी उभे राहिले. त्यामध्ये तालुका कार्यवाह चंद्रकांत लेले, नगर कार्यवाह सुधीर अवसरे, कैलासवासी उदय शहा, कैलासवासी धनंजय खाडीलकर, कैलासवासी सुनील ढोबळे, कैलासवासी चंद्रकांत पाटील, माननीय अनिल कुलकर्णी, राजाभाऊ जोशी, अप्पा झांबरे, मिलिंद गलांडे, शिरीष गाडगीळ यांचा समावेश होता. याच धारकऱ्यांनी या दौडीचा पाया रचला. पुढे सलग 28 वर्ष सुधीर अवसरे तालुका कार्यवाह झाल्यावर मिरज तालुक्यातील तब्बल 17 गावांमध्ये दुर्गामाता दौड आयोजित केली गेली. 2014पासून विनायक माईनकर यांच्या नेतृत्वाखाली आज या भगव्या आणि दिव्य दिव्य दौडीचे नियोजन सुरू आहे. आम्ही लावलेले एक छोटे रोप आज एवढा मोठा वटवृक्ष झालेला पाहून मन भारावून जाते. त्यावेळी सोशल मीडिया नव्हती, तरीही हजारो धारकऱ्यांनी साथ दिली. त्यामुळे 3 दशकापेक्षा जास्त काळ हे कार्य पुढे नेण्याचा अभिमान आम्हाला आहे. हे कार्य निरंतर वाढत राहावं हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना, असे शिवप्रतिष्ठानचे भावनिक उद्गार आहेत. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाने दाखवलेल्या शिस्तबद्ध सहकार्यामुळे दौड यशस्वी आणि सुरळीतरित्या पार पडले. धारकरी म्हणतात, त्यांचे कौतुक करावे तितके कमीच आहे, कारण त्यांच्या सहकार्यामुळे आमची ताकद आणि उत्साह दुप्पट झाला. ही दुर्गामाता दौड फक्त एक उत्सव नव्हता, तर तो एकात्मतेचा, संस्कृतीचा आणि भगव्या विचारांचा ज्वाजल्य संदेश होता. मिरजच्या प्रत्येक रस्त्यावर भगव्या रंगाचा दरारा आणि भवानी मातेच्या जय जयकाराचा गजर घुमत होता. सेवकवाणीसाठी मिरज प्रतिनिधी अरुण बाळासाहेब पाटील.